हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर भावांनो, मी आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहे, कमीत कमी आठ दिवसांनी भावांनो ब्लॉग बनवत आहे. तर मित्रांनो, आपण चाललो ट्रॅक्टरकडे. आता ट्रॅक्टरकडे जायचं भावांनो आपल्याला आज, कारण ट्रॅक्टर चालू आहे आपलं, ते हाणायला जायचं आहे आता. चला जाऊ गोलीगतमध्ये. आपण ट्रॅक्टरकडे चाललोच आता गोलीगतमध्ये. हे आपल्या ट्रॅक्टरचे इथून गेलं आहे आपलं ट्रॅक्टर, राहणार राहणार नाही असंच. चला जाऊ आता झापक झुपकमध्ये, आपण पण डायरेक्ट तिथं गेलो भेटू आता. तर आपल्याला ह्या ऊसात हाणायचं आहे. चला आता ह्या ऊसापाशी आलो तर कंप्लीट आपल्याला आज पण दोन एकर आहे हाणायला. गोलीगतमध्ये लय मोठं आहे हे लावलं एवढं, आता अर्धं राहिलं आहे, आता अर्धा तेवढं आपलं हाणायचं आहे. मस्त मध्ये कसं आहे पब्लिक करीत आता हाणायचे. चला मित्रांनो, चला तेवढं हाणू आता. ट्रॅक्टर कुठे बघू आपण, डायरेक्ट ट्रॅक्टरवर गेलो भेटतो तुम्हाला आता.
पब्लिक ट्रॅक्टर कशी आलोय ना आता, ट्रॅक्टर बघा चालू आहे. तर भावांनो एवढं हाणून घेतो फायनली झापक झोपक मध्ये बघा चालू आहे. तर भावांनो एवढं गोलीगत मध्ये हाणून घेतो, मग आवाज येत नाही काय माहिती तुम्हाला, हाणून घेतो एवढं, नंतर भेटतो पब्लिक. बाय. तर पब्लिक फायनली रानाचा हाणाय झालंय. हे ट्रॅक्टर आहे आणि बघा हे बसलाय आपला मित्र ट्रॅक्टर. भावांनो एवढं हाणलंय आता, दोन एकर फायनल केलंय भावांनो. दोन तासात चॅलेंज घेतलं होतं ते पूर्ण गेलंय. आता चाललो आपण, बघा ही माती कशी लागली, नाद करते काय.
तर मित्रांनो, आपला ब्लॉग आता एंड होत आहे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू नंतर, तोपर्यंत बाय.